नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन विचाराच्या करूया ग्रंथन माई रत्न अलका एकच विचार. मी आज एक विठ्ठलाचे भजन म्हणत आहे. माझे नाव सौ मंगला गोविंद लाड, मालेगाव. संसाराचा ध्यास धणी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धणी द्यावा सोडून, आषाढीची वारू करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास धणी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धणी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव. रूप पाहुनिया मन येई भरून, रूप पाहुनिया मन येई भरून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास धणी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धणी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. निवृत्ती सोपान ज्ञानदेव मुक्ताई, निवृत्ती सोपान ज्ञानदेव मुक्ताई, चालविली भिंत त्या चांगदेवा पायी, चालविली भिंत त्या चांगदेवा पायी. चांगदेवाचा अभिमान गेला पळून, चांगदेवाचा अभिमान गेला पळून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास धणी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धणी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. अबीर बुक्का घेऊन वाहू चरणाशी, अबीर बुक्का घेऊन वाहू चरणाशी, बाद व्यथा आपल्या जीवनाची सांगूया त्याशी, व्यथा आपल्या जीवनाची सांगूया त्याशी. धन्य होईल जीवन जाऊ शरण, धन्य होईल जीवन जाऊ शरण, आषाढी.
वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास धणी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धणी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. आषाढी एकादशीचा सोहळा आला, आषाढी एकादशीचा सोहळा आला. द्वारकामाई सांगते साधू संतांची गर्दी झाली पंढरीला. आषाढी एकादशीचा सोहळा आला, साधू संतांची गर्दी झाली पंढरीला. द्वारकामाई सांगते हात जोडून, साधू संत सांगती हात जोडून, साधू संत सांगती हात जोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास धणी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धणी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. धन्यवाद.